नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. समय संघर्ष न्यूज नेहमीच नवीन नवीन अपडेट आपल्याला दाखवत असतं आणि खास करून शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याच्या फायद्यासाठी जी काही माहिती असेल, अपडेट असेल, आपण दाखवत असतो. त्यामुळे समय संघर्ष न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. सध्या आपण आलेलो आहोत सोलापूरमध्ये. सोलापूर या ठिकाणी एक शेतकऱ्याचं महत्वाचं मार्केट म्हणजे कांद्याचं मार्केट या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आपण पाठीमागं पाहताय सूर्या ग्रुप एक सर्वात मोठी या मार्केटमधली मोठी आडत आहे. मोठे अ, कांद्याचे व्यापारी, कांद्याचं खरेदी करायचं एक केंद्र आहे आणि इथं जास्तीत जास्त सोलापूर किंवा इतर जिल्ह्यातून, धाराशिव जिल्ह्यातून सुद्धा या ठिकाणी कांदा येत असतो. तर आपण त्यांची थोडीशी अ, प्रतिक्रिया जाणून घेऊ. अ, किती गाड्या म्हणले, किती गाड्याची आवक असते?
आमचे सोलापूर शहरात सिद्धेश्वर मार्केट, टर्मिनल मार्केट यार्डामध्ये रोज कमीत कमी तीनशे, साडेतीनशे, चारशे गाडीची आवक असते जरा.
बरं, आपली इथं मार्केट यार्ड मध्ये पाहिलं मी, सर्वात मोठी आडत तुमची आहे.
बर.
तर तुमच्याकडे किती कांदा येतो, अगर किती बाहेर जातो असं अंदाजे?
आज बाजारात जना कमीत कमी दोनशे पन्नास गाडीची आवक आहे. त्यापैकी माझ्या दुकानावर जना ती बत्तीस गाडीची आवक आहे.
अं, क- सरासरी भाव, अं, कांद्याचा भाव काय काय?
चांगले प्रतीचा माल जे आहे ना सहा हजार पर्यंत विकायला लागले. गोल्टी गोल्टा जे आहे ना तीन हजार, पस्तीसशे, अडतीसशे, चार हजार पर्यंत विकायला लागले. मीडियम माल असला तर पाच हजार पर्यंत जातो आणि साईज मध्ये मोठा माल असला तर सहा हजार पर्यंत जातो.
अं, सध्या शेतकरी खुश आहेत का भावामुळे? आता तुमच्याकडे शेतकरी सर्वच येत असतात.
नाही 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 नाही. शेतकरी जे कसं आहे, पावसामुळे ज्यांना इथं माला गेलेले आहेत, ज्या ठिकाणी दोनशे पिशवी माल निघायचं त्या ठिकाणी फक्त पन्नास साठ पिशवी माल निघतोय. त्यामुळे हे बाजार जा- जाऊन देखील त्यांना शेतकऱ्याला नुकसानच नाही, फायदा नाही आहे.
म्हणजे अं, त्यांचा अवरेज कमी झाल्यामुळे भाव जास्त असला तरी
हा, मालाची उत्पादन उत्पादन मध्ये जर उत्पादन घट झाली, भावात वाढ झाली आहे, परंतु उत्पादन उत्पादन मध्ये घट झालेली आहे.
उत्पादन कमी आहे.
त्या अर्थी जण आता सहा हजार मध्ये विकताय, ते ऍक्च्युली जण तिथं दोनशे पिशवी निघाले तर कांदा तिथं फक्त पन्नास कांदा पन्नास पिशवी कांदा निघताय. त्या अर्थी त्याला सहा हजार भाव जे भाव मिळालाय ते ऍक्च्युली तिच्या पदरात पंधराशे रुपये पडायला लागलं.
तर हे आहेत.
शासनाला एक आमची एक विनंती आहे की सध्या बाजारमध्ये बाजारपेठेमध्ये जर आमची सोलापूर जिल्ह्यामध्ये मालाची आवक कमी निघतीये, त्या अर्थी जरा बाजार बघून आपण बांगलादेशचं जे आपलं एक्सपोर्ट जे आहे ते चालू ठेवावं, बंद करू नये, अशी आमची सर्व शेतकऱ्याच्या वतीने, व्यापाऱ्याच्या वतीने जरा सरकारला विनंती आहे की त्यांनी एक्सपोर्ट बंद करू नये.
सध्या एक्सपोर्ट बंदी आहे एक्सपोर्टवर.
एक्सपोर्ट बंदी नाही आहे, परंतु जरा एक्सपोर्ट बंदी करू नये. एखाद्या वेळेस जरा भाव वाढला वाढायला लागलाय, या अर्थी शासनाने एखादा बंद केलं म्हणजे शेतकऱ्याचा फार फार मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे.
हा, हे काय शेतकरी माल घेऊन आले आहेत.
यांना घालते का त्या?
मामा, तुमचं नाव नाव सांगा तुमचं.
पंचप्पा रेवणसिद्ध भरडे,
अं, कुठून आलेत?
किणेवाडीहून,
केनीवाडी म्हणजे को- पुणे तालुक्यातून, जिल्ह्यातून?
अक्कलकोट तालुका.
अक्कलकोट.
हा हा.
अक्कलकोटून आलेत. कि- किती आणला कांदा?
मी दोन कमी चाळीस आणलो होतो.
बर बर बर.
हम्म.
मग अं, किती एकर लावला होता?
किती एकरामध्ये?
किती एकर मध्ये निघाला तेवढा?
दो, दोन एकर मध्ये.
दोन एकर मध्ये अडतीस बॅग निघाल्या.
हा हा.
मग अं, खर्च किती झाला अंदाजे? खर्च किती झाला असेल?
आ- खर्च काय दो, दोन लाख दीड लाख रुपये गेले ते.
मग आता पट्टी किती आली? किती पैसे आले तिथं?
अजून पट्टी आलं नाही आमचं.
साडेचार.
काय पन्नास साठ हजार होते.
हा.
भाव काय मिळाला? भाव काय मिळाला?
चार हजार आणि बत्तीसशे रुपये.
चार हजार आणि बत्तीसशे मिळाला.
हा, निम्म तसं निम्म असं.
हो. मग अं, काय सत्तर ऐंशी हजार रुपये पट्टी होईल.
हा,
परवडला का नाही कांदा मग?
परवडलं नाही.
लोटरला काय जाणार नाही, काय जाणार काढते.
परवडलं नाही, तोट्यात आहे एवढंच लागलं.
शेतकऱ्याला काही नाही, रोटून टाकायचं कांदा समजा.
माल निघत नाही तो.
माल निघत नाही.
इकरी पंचवीस पंचवीस पिशव्या लय झाल्या
मी गेल्या आठवड्यात
लय झाल्या.
इकरी, त्याच्यामुळे खर्च सुद्धा निघत नाही.
काय परवडायचं? आणि त्यात खर्च खातं टाकून.
आणि माल नाही म्हणून एवढा तरी भाव आहे, नाहीतर दहा पंधरा रुपयाने कांदा विकला असता.
हा.
आवक कमी असल्यामुळे भाव जास्त आहे.
भाव जास्त आहे, आवक कमी आहे, आवक कमी आहे.
मी पाच एकर माल निघाला म्हणून परवडना म्हणून मी पाच एकर कांदा रोटून टाकला.
आता भाव सध्याला आहे बरं का, पण आवरेज अजिबात निघत नाही. निम्मा कांदा शेतात टाकून द्यायची वेळ आली.
काढाय पण परवडत नाही, रोटून टाकायला लागले सगळे.
काढायला परवडत नाही. मजुरी पाचशे रुपये मागा लागली ती.
एक एकरात पंचवीस
म्हणजे
पाचशे रुपये मजुरी
क्वालिटी सुद्धा नाही
सर
काढायला.
तरी भाव टिकून आहे.
सरकार तर म्हणतंय शेतकऱ्याला कांद्याला भाव चांगला आहे,
नाही नाही, सरकारला येऊन बघा म्हणा शेतकऱ्यांची अवस्था.
अहो, कांद्याला भाव आहे पण आवरेज नाही. कसला भाव?
पण शेतकरी तोट्यात, शेतकरी तोट्यातच आहे.
सरकार चुकीचं बोलायला लागले.
शेतकरी तोट्यामध्ये.
हा, शेतकरी तोट्यात आहे, परवडत नाही. अं, औषध दुकानदार आहे, बाकी भरपूर झाले त्या.
शेतकरी
आणि माल अवरेज बस नाही, त्याचा बेसळ डोस, बा- खुरपणी, अं, कांदा
एकरी पन्नास हजार खर्च करावा लागतो.
इथं
चिरणी, परत बारदाना, भरपूर खर्च होतोय ना.
इथं आलेला शेतकरी म्हणतोय आमचा खर्च निघाला तर आम्हाला बरं आहे, खर्च तर निघावा आमचा.
नुसतं बरोबरी झाली तरी बरं आहे
खर्च पण निघत नाही, खर्च
हा, खर्च निघावा.
खिशातून.
निघायच्या आशेने येते तिथं, पण ती पण निघत नाहीये.
हा, खर्च सुद्धा निघा नाही आमचा.
तर या ठिकाणी आपण शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. कांद्याचा भाव जरी वाढला असला तरी जी आवरेज आहे ती कमी असल्यामुळं शेतकरी आजही तोट्यातच आहे. काल भाव कमी होता, आवरेज जास्त होता, त्यावेळेस तोट्यातच होता आणि आज भाव वाढून सुद्धा तोट्यातच आहे.
दोन एकरात पन्नास किती निघते? दोन एकरात
आणि आपले आडत आडत मालक आहेत, त्यांनी सुद्धा हे मान्य केलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला विनंती केलेली आहे की कांद्याची न- निर्यात बंदी करू नये, कारण शेतकऱ्याला कुठं तोटा होऊ नये.
बंद करू, बंद करू नये.
मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, दा सोलापूर.
आणि दाबा दाबा